श्री गुरुदेव दत्त. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अध्याय 25वा मी वाचून दाखवत आहे. रुद्राक्ष महिमा अध्याय 25वा. शिवराधनेच्या पद्धती आणि त्यांचे फळ. धर्मगुप्तांना मी प्रश्न केला, महाराज, शिवाराधना कशी करावी? त्यातील विविध पद्धतीचा बोध करून माझ्यावर अनुग्रह करावा. मी धर्मगुप्त म्हणाले, ओम नमः शिवाय या शिवपंचाक्षरी मंत्राचे जपानुष्ठान करून शिवाची आराधना करावी, ही पहिली पद्धत. महान्यासाचे विधान ही दुसरी पद्धत आणि रुद्राभिषेकाने शिवार्चन करणे ही तिसरी पद्धत. पंचाक्षर मंत्रातील 8 अक्षरे ही पंचमहाभूतांची प्रतीके आहेत. जीव हा पशुप्रमाणे ममता, मोह आदींच्या बंधनात फसल्यामुळे त्याला पशु म्हटले गेले आहे. पशुबंधाचे विमोचन करणाराच पशुपतीनाथ आहे. शिवपंचाक्षरी मंत्राचे शास्त्रात पंचकोनी नक्षत्रासारखे वर्णन आढळते. या पंचकोनी मंत्रात मोक्ष प्रदान करणारे मंत्र पहिल्या वर्गाचे भोग भाग्यादी देणारे दुसऱ्या वर्गात समाविष्ट होतात. पंचोपचारात भूततत्वाचे चंदन, जलतत्वाचे नारळाचे पाणी, अग्नितत्वाचे दीपाराधन, वायुतत्वाचे सुगंधित धूप आणि आकाशतत्वाचे घंटानाद असे उपचार येतात. पंचाक्षरातील 5 अक्षरे त्यांच्या त्यांच्या तत्वानुसार साधना करणाऱ्या साधकांना 5 रंगाने तत्वांचे दर्शन घडवितात. पांढऱ्या शुभ्र मोत्यासारखा पांढरा पादरस किंवा चांदीसारखा चकचकीत प्रकाश. 2. प्रवाळासारखी अरुण कांती. 3. पिवळ्या हळदीसारखी सोनेरी कांती. 4. निळ्या वर्णात निळ्या आकाशासारखी विश्वव्यापी कांती. शुद्ध धवल कांती. भ्रूमध्यात पाच रंगांची ज्योत प्रकाशित होणे यालाच ऋषीश्वरांनी संध्योपासना असे नाव दिले आहे. यंत्र, पंचतत्व साधना, योग साधना, आत्मसमर्पण हे सर्व प्रधान असे साधनांश आहेत. या पद्धतीने देहात्म बुद्धीचा नाश होतो. जीवांचा देहच देवालय आणि त्यात विराजमान असलेला आत्माच शिवात्मा असे तादात्म्य साधून मोक्षप्राप्ती होते. ही स्थिती प्राप्त होण्यासाठी पंचाक्षरी जप, महान्यासपूर्वक शिवाराधना, रुद्राभिषेक हे कल्याणप्रद ठरतात. विष्णू सहस्रनाम स्तोत्र विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. गणेशाला मोदक अतिप्रिय आहेत. सूर्याला सूर्यनमस्कार प्रिय, चंद्राला अर्घ्य प्रिय, अग्नीला हवन प्रिय. त्याचप्रमाणे शिवाला अभिषेक प्रिय आहे. अभिषेकामुळे शिव संतुष्ट होतात. ब्रह्मकल्पातील प्रलयाच्या वेळी भविष्यातील सृष्टीसाठी सकल जातींचे बीज म्हणजे समस्त जीवराशी, वृक्ष, औषधी, वनस्पती यांचे बीज एका पूर्ण कुंभात भरणे, त्यात अमृत, सर्व नद्यांचे जल, समुद्राचे जल एकत्र करून गायत्री मंत्राद्वारे आपल्या प्राणशक्तीचे त्यात आवाहन करणे म्हणजेच या कुंभालाच पूर्ण कुंभ असे म्हणतात. या कुंभातील अमृताचेच सिंचन महर्षींनी निरंतर पृथ्वीवर केले. या कलशातील जलाचा, अमृताचा अभिषेक प्रामुख्याने कैलास पर्वतावर झाला. या कारणाने अमृतस्थान या नावाने प्रसिद्ध झाले. श्रावण पौर्णिमेच्या दिवशी अमरनाथ गुहेत बर्फाचे शिवलिंग तयार होते. या दैवी शिवलिंगाचे दर्शन घेतल्यास समस्त पापापासून निवृत्ती होते. वशिष्ठ आणि अगस्त्य ऋषींचा जन्म. जेव्हा पूर्ण कुंभास उलटे केले तेव्हा त्यांच्यातून दोन महाऋषी अवतरित झाले. त्यापैकी पहिले वशिष्ठ ऋषी आणि आपल्या शुभ्र तेजाने तळपत होते. दुसरे अगस्त्य ऋषी नीलवर्णाचे असून त्यांची कांती अत्यंत तेजोमय होती. ते मित्र वरुणांच्या अंशरूपाने जन्मले. पूर्ण कुंभातील अमृतीकरण केलेल्या जलाने 11 वेळा एकादश रुद्राभिषेक केल्यास एकादशीचे पुण्यफळ एकादश रुद्ररूप हे शिवाकडून प्राप्त होते. एकादश रुद्राचा आणि वैष्णव संप्रदायातील एकादशी व्रताचा असा अगदी जवळचा संबंध आहे. यामुळे शिव आणि केशव हे अभिन्न रूपच आहेत. नमकाने रुद्राभिषेक केल्यास अकाल मृत्यूदोषाचे हरण होते. सोमग्रहाची अधिष्ठान देवता चंद्र आहे. चंद्र पुनरुज्जीवनासाठी मूल साधन शक्तीचा वर्षाव करतो. या चंद्रकलेचे स्थान योगी पुरुषांच्या भ्रूमध्यात भुवयांच्या थोडे वर सहस्राराच्या समोर चमकत असते.
ईश्वराच्या विविध रूपांचे वर्णन. या कारणानेच शिवाच्या शिरावर चंद्रकळा आहे. गुर्जर देशात म्हणजे गुजरातमध्ये असलेल्या सोमनाथाच्या मंदिरात चंद्रकांत शिला वापरूनच शिवलिंगाच्या मस्तकावरील पांढरी चंद्रकोर केली आहे. येथील ज्योतीसारखे चमकणारे स्फटिकाचे ज्योतिर्लिंग पूजिले जाते. शास्त्राचे असे वचन आहे की स्वतःमध्ये रुद्रतत्व आल्याशिवाय रुद्राभिषेक करू नये. महान्यासामधील काळ म्हणजे स्वरूपाचा संहार करणारे. यासाठी अभिषेक करणाऱ्यांनी कलात्मक होऊन यज्ञस्वरूप शरीरात न्यास करून रुद्राभिषेक करावा. बोधायन महर्षींच्या महान्यास रुद्राभिषेक विधानात शिवाचे वर्णन सत्पुरुष, अघोर, सद्योजात, वामदेव, ईशान असे केले होते. सत्पुरुष मूर्ती पलयाग्नीसारखी विद्युत रंगाची असते. अघोर मूर्ती मेघवर्ण असते. सद्योजात मूर्ती चंद्राच्या कांतीसम धवल असते. वामदेव मूर्ती गौरवर्णाची असते. ईशान मूर्ती ही तेजोमय असून आकाशवर्णाची असते. रुद्र सहस्रादी संकेत असतात. रुद्राचे गण या नावाने संबोधिल्या जाणाऱ्या देवता एका गणात 30,000 याप्रमाणे एकादश सहस्र गणात 33 कोटी रुद्राचे गण असतात. हेच गुण भूमी, आकाश, अंतरिक्ष, जल, वायू, शरीर, प्राण आणि मन यांना व्यापून असतात असे वेदामध्ये सांगितले आहे. श्रीपाद प्रभूंची अर्चना. श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या भक्तांना 33 कोटी रुद्रांचा अनुग्रह. रुद्राक्षांचे वर्णन. या 33 कोटी रुद्रांचा अधिपती श्री गणपती देवता आहे. याच कारणाने आपल्यातील गणपती तत्वास योग मार्गाने दर्शविण्यासाठी श्रीपाद प्रभूंनी आपला अवतार गणेश चतुर्थीच्या या मंगलदिनी या भूमीवर घेतला. यासाठी श्रीपाद प्रभूंची अर्चना स्मरण करणाऱ्या साधकांना 33 कोटी रुद्रांचा अनुभव प्राप्त होतो. धर्मगुप्त पुढे म्हणाले, अरे बाबा शंकर भट्टा, शिवभक्तांनी रुद्राक्ष धारण करावा, तो अत्यंत लाभप्रद असतो. रुद्राक्षाच्या चार जाती आहेत. त्याप्रमाणे एक ब्रह्मजात, दुसरी क्षत्रिय जात, तिसरी वैश्य जात आणि चौथी शूद्र जात. ब्रह्मजातीचे रुद्राक्ष पांढऱ्या रंगाचे असतात. हे रुद्राक्ष मिळणे अत्यंत कठीण असते. क्षत्रिय जातीचे रुद्राक्ष लाल लाल मधाच्या रंगाचे असतात. चिंचोक्याचा रंग असलेले रुद्राक्ष वैश्य जातीचे असतात, तर काळ्या रंगाचे रुद्राक्ष शूद्र जातीचे असतात. सर्वसाधारणपणे पंचमुखापासून ते 16 मुखी असलेले रुद्राक्ष मिळतात. एकमुखी रुद्राक्ष अत्यंत विरळा असतो. दुधात अथवा पाण्यात रुद्राक्ष घातला असता तो बुडतो. हलके रुद्राक्ष, कोवळे रुद्राक्ष धारण करणे निषिद्ध असते. रुद्राक्षाला तांब्याच्या पळीखाली दाबून त्याच्या खाली तांब्याचे पंचपात्र पालथे ठेवावे. रुद्राक्ष चांगला खरा असल्यास तो प्रदक्षिणा घालणाऱ्याच्या दिशेने फिरतो.
काही रुद्राक्ष अप्रदक्षिणा म्हणजे उलट्या दिशेने फिरतात. या रुद्राक्षांना द्रविड रुद्राक्ष म्हणतात. असे रुद्राक्ष गृहस्थांनी वापरू नये. यामुळे अनेक अनिष्ट प्रसंग उद्भवतात व संन्यासयोग येतो. म्हणून असे रुद्राक्ष केवळ संन्यासी जनांनीच वापरावे. कलाग्नी रुद्राने असे सांगितले आहे की पांढरे रुद्राक्ष ब्राह्मणांनीच वापरावे. क्षत्रियांनी लाल रंगाचे, वैश्यांनी फिरक्या पिवळ्या रंगाचे व शूद्रांनी काळे रुद्राक्ष धारण करावे. हे रुद्राक्ष त्यांना अनुकूल असून त्यांच्या पापांचा नाश करून त्यांच्या मनोकामना पूर्ण करतात. एकमुखी रुद्राक्ष प्रत्यक्ष शिवस्वरूप असतो. द्विमुखी रुद्राक्ष अर्धनारी स्वरूप असतो. त्रिमुखी अग्निस्वरूप, चतुर्मुखी रुद्राक्ष ब्रह्मस्वरूप, पंचमुखी कालाग्नी स्वरूप, षटमुखी रुद्राक्ष कार्तिकेयाचे स्वरूप, सप्तमुखी मन्मथाचे स्वरूप, अष्टमुखी रुद्रभैरवाचे स्वरूप, नवमुखी कपिल मुनींचे स्वरूप असतो. हा रुद्राक्ष अत्यंत दुर्लभ असतो. या रुद्राक्षामध्ये विद्याशक्ती, ज्ञानशक्ती, क्रियाशक्ती, शांतिशक्ती, वामशक्ती, ज्येष्ठाशक्ती, रौद्रशक्ती, अंगशक्ती, पश्यंती अशा 9 प्रकारच्या शक्ती असतात. या कारणानेच हे रुद्राक्ष धर्मदेवता स्वरूप आहे. दशमुखी रुद्राक्ष विष्णू स्वरूप, एकादशीमुखी रुद्राक्ष साक्षात शिवस्वरूप, द्वादशमुखी द्वादशादित्य रूप असा रुद्राक्षांचा विविध देवतांशी संबंध आहे. श्रीपाद प्रभूंनी प्राकृतिक प्रवृत्ती आणि निवृत्ती यांचा अधिपती श्री गणपती यांचे तत्व आपल्या चैतन्यमय स्वरूपात धारण केलेले आहे. त्यामुळेच ते ते 33 कोटी देवतांचे दिव्य स्वरूप आहेत. एवढेच नव्हे तर या सृष्टीतील प्रत्येक हालचाल श्रीपाद प्रभूंच्या संकल्पानेच होत असते. सर्व चलनाचे मूल कारण श्रीपाद प्रभूच असून सर्व कारणांचे तेच कारण स्वरूप आहे. ते शिवस्वरूप आहेत असा मनी भाव ठेवून त्यांचे पूजन केल्यास ते विष्णू रूपात दिसतात आणि विष्णू रूपात त्यांची आराधना केल्यास ते शिवरूप दिसतात. मी धर्मगुप्त पुढं म्हणाले, अरे शंकर भट्टा, मी सुद्धा तुझ्याबरोबर कुरगोड्डीस येऊन श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेऊन माझा जन्म कृतार्थ करून घेईल. मी, शंकर भट्ट आणि धर्मगुरू आम्ही दोघे कुरुगड्डीस आलो आणि श्रीपाद प्रभूंचे दर्शन घेतले. त्यांनी डोळे उघडून आमच्याकडे पाहिले आणि सहज म्हणाले, काय उत्तम चर्चा चालली होती. श्रीपाद हे शिवरूप आहेत. मीच श्रीपाद आहे का? तसे नसेल तर श्रीपादच मी म्हणून आलो काय? मी कोण आहे? धर्मगुप्ता, थोडे विवरण करून सांग ना. यावर धर्मगुप्त म्हणाले, मी पीठिकापुरमहून येत असताना श्री व्यंकटपय्या श्रेष्ठी यांनी मला सांगितले होते की श्रीपाद प्रभूंबरोबर कोणताही तर्कवितर्क करू नकोस, केवळ त्यांना संपूर्णपणे शरण जा.
याप्रमाणे मी आपणास अनन्य भावाने शरण आलो आहे. आपल्या कोणत्याही प्रश्नास मी मौन धारण करील. वेद सुद्धा श्रीपाद प्रभूंचे यथार्थ वर्णन करू न शकल्याने ते मौन झाले, तर धर्मगुप्तासारखा सामान्य साधकाची काय स्थिती? धर्मगुप्ताचे वरील कथन ऐकून श्रीपाद प्रभू अत्यंत प्रसन्न झाले. त्यांनी दोघांना चरण स्पर्श करण्याची संमती दिली आणि अति आनंदाने प्रभूंच्या चरणांना स्पर्श केला. आणि काय आश्चर्य, आम्ही दोघे ध्यानावस्थेत गेलो. या अवस्थेत किती वेळ गेला याचे भानच नव्हते. जेव्हा ध्यानावस्था उतरली त्यावेळी सायंकाळची वेळ होत आली होती. श्रीपाद प्रभूंनी आम्हास कृष्णा नदीचे पात्र ओलांडून पहिल्या तीरावर जाण्यास सांगितले. त्याप्रमाणे आम्ही दोघे श्रीपाद प्रभूंच्या दिव्य लीलांचे स्मरण करीत करीत कृष्णेच्या पहिल्या तीरावर गेलो. पहिल्या तीरावरील नदीच्या वाळून आम्ही पौडलो आणि केव्हा निद्रादेवीच्या कुशीत गेलो ते कळालेच नाही. प्रातःकाली जाग आली ती भक्तांनी अत्यंत मधुर आवाजात म्हणालेल्या दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामस्मरणाने. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. अशा प्रकारे 25वा अध्याय संपलेला आहे. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.